स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये.
अरे, शिष्याचं गुरुचं नातं त्या पद्धतीचं असतं. खरंच मी मास्तर झालो, गुरुचा आशीर्वाद असतो मला.
जामखेड येथील the people's education सोसायटीचे ल.ना.होशिंग विद्यालय येथे दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता गुणवंत विद्यार्थ्यांचा वार्षिक पारितोषिक वितरण समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती देवीच्या प्रतिमेचं पूजन करून दीप प्रज्वलन करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे उपाध्यक्ष अरुण चिंतामणी होते, तर प्रमुख अतिथी म्हणून राष्ट्रीय पुरस्कार विजेते रवींद्र भापकर तसेच आदर्श शिक्षक एकनाथ चव्हाण होते. यावेळी संस्थेचे अध्यक्ष उद्धवराव देशमुख, सचिव शशिकांत देशमुख, सहसचिव दिलीप गुगळे, खजिनदार राजेश मोरे, संचालक तथा सामाजिक कार्यकर्ते अशोक शिंगवे, सैफुल्ला खान, शरदराव देशमुख, सुमतीलाल कोठारी, संचालिका संगीता देशमुख, नलिनी कुलकर्णी, प्राचार्य बाळासाहेब पारखे, माजी प्राचार्य अनंत खेत्रे, उपप्राचार्य सादिक शेख, उपमुख्याध्यापक प्रवीण गायकवाड, पर्यवेक्षक दत्तात्रय राजमाने, कला शिक्षक मुकुंद राऊत, बबन राठोड, भरत लहाने, किशोर कुलकर्णी, राघवेंद्र धनलगडे सर, एन सी सी विभाग प्रमुख अनिल देडे, नरेंद्र डहाळे, विशाल पोले, सायराज भोसले, आदित्य देशमुख, हनुमंत महाराज, शिवकुमार डोंगरे आदी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी विद्यालयातील गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन तसेच दोन हजार चोवीस या वर्षीचा गुणवंत आदर्श शिक्षक पुरस्कार देडे अनिल कुंडलिक यांना संस्थेने दिला, त्यांना गौरवण्यात आलंय. कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राचार्य बाळासाहेब पारखे यांनी केलं. तसेच सूत्रसंचालन एनसीसी विभाग प्रमुख अनिल देडे, संगीता दराडे, प्रमिला पोकळे यांनी केलंय. तर आभार प्रदर्शन सादिक शेख सर यांनी मांडलेत. प्रतिनिधी धनराज पवार, K W eleven news, Jamkhed. यावर्षी दहावी एस एस सी आणि बारावीच्या एस एस सी बोर्ड परीक्षेत प्रथम क्रमांक येणाऱ्या विद्यार्थ्यांना संस्थेच्या वतीनं अकरा हजार रुपये बक्षीस देणार येणार देण्यात येणार असल्याचं संस्थेचे सचिव शशिकांत देशमुख यांनी माहिती दिली आहे.
यानंतर आहे
होती कैलासवासी भगीरथबाई मोंडल माधवराव या बक्षीस आहे. प्रीती पारितोषिक आहे. आंबेडकर उपेंद्र.
चिरंजीव सारंग शरद शिरसाट.
कैलास देशमुख स्मृती कैलास.
माहिती आहे, पण काय आहे, आमचे विद्यार्थी जेवढे हुशार आहेत की तुम्ही पाहिला असेल आमच्या शालेय पातळीवरच नाही तर जिल्हा, राज्य आणि देश पातळीवर अनेक विद्यार्थ्यांना या ठिकाणी विविध पारितोषिकं मिळाली आहेत. ही आमच्या शाळेबरोबर संस्थेच्या दृष्टीनेही अतिशय अभिमानाची अशी बाब बाब आहे. आणि या ठिकाणी आपल्याला भापकर सर, चव्हाण सरांना मी आवर्जून सांगितलं होतं की यांनाच बोलवायचं आहे आपल्या ह्या कार्यक्रमासाठी, कारण त्यांना ऐकायचं आहे. आता चव्हाण सर आदर्श शिक्षक आहेत, भापकर सरांना राष्ट्रीय पुरस्कार मिळालेला आहे. त्याचबरोबर त्यांनी राज्य पातळीवर विविध समित्यांमध्ये शिक्षण क्षेत्रात ते काम करत आहेत. त्यांच्या ज्ञानाचा उपयोग, त्यांचं मार्गदर्शन हे विद्यार्थ्यांबरोबरच आपल्या कर्मचाऱ्यांना, स्टाफला, शिक्षकांनाही मिळावं हा त्यामागचा उद्देश होता आणि तो बऱ्यापैकी साध्य होतोय. सरांचं आपलं नेहमीच मार्गदर्शन मिळत राहणार आहे. आणि या ठिकाणी मी आणखी एक जाहीर करू इच्छितो की आज वेगवेगळे पुरस्कार देणारे सगळे देणगीदार उपस्थित आहेत, त्यांचे मी आभार मानतो. आणि दहावी आणि बारावी परीक्षेमध्ये जो विद्यार्थी शंभर टक्के गुण मिळवल त्याला संस्थेच्या वतीनं अकरा हजार रुपयाचं बक्षीस हे संस्था करत आहे. आता या ठिकाणी काही पालकांना वाटेल माझे किंवा माझ्यापेक्षा जे ज्येष्ठ आहेत, टोटल टोटल मी या ठिकाणी आवर्जून नमूद करू इच्छितो की मी आणि माझ्या अगोदरचे जे पालक आहेत त्यांना असं वाटेल की, कारण आम्ही सगळे साठ टक्क्यावाले, कारण साठ टक्क्यातच पाहायला यायचं त्या काळामध्ये आणि आता साठ टक्क्याचा शेवटचा असतो, एवढा बदल झालेला आहे. आणि शंभर टक्के विद्यार्थी गुण यापूर्वीही आपल्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांनी मिळवलेले आहेत. आमच्या साकतसारख्या छोट्या गावातील शाळेतील विद्यार्थी नव्याण्णव टक्के गुण मिळवून जिल्ह्यात पाहायला, तालुक्यात पाहायला आलेला होता. त्यामुळे शंभर टक्के म्हणजे अशक्य गोष्ट नाही आहे. काही विद्यार्थी ते गुण मिळवत आहेत, त्यामुळे मी आज हे संस्थेतर्फे जाहीर करतो.
खूप विचित्र आहे पहा. आ, आता जे काही जण इथं विद्यार्थ्याच्या भूमिकेत आहेत, काही मार्गदर्शकाच्या भूमिकेत आहेत, काही पालकाच्या भूमिकेत आहेत, तर सगळ्यांनी एक स्वतःचं इमॅजिन करून पहा की माणसाला कधीच योग्य वयात काय करावं हे कधीच कळत नाही पहा. म्हणजे तो ज्या वयात आहे त्यावेळेस काय चांगलं आहे ह्या हे त्याला निश्चित कधी कळत नाही पहा. कारण ज्यावेळेस तुम्ही विद्यार्थी दशेत आहात त्यावेळेस पालक आपल्याला म्हणतात तू अभ्यास कर, तर त्यावेळेस आपल्याला वाटतं नाही हे आपल्याला काहीतरी जास्त आपल्यावर दबाव येतोय. परंतु तोच विद्यार्थी जेव्हा पालकाच्या भूमिकेत जातो तर त्यावेळेस तो विद्यार्थ्याला आपल्या पाल्याला म्हणतो तो अभ्यास कर, कारण आपण अभ्यास न केल्यामुळे आपले काय नुकसान झालं हे त्याला केव्हा कळतंय, ज्यावेळेस तो पालकाच्या भूमिकेत जातो. आणि पालकाच्या भूमिकेतून तो सी सिनियर सिटीजनच्या भूमिकेत गेलं तर तोच वडील पुन्हा काय म्हणतो, आमच्या वडिलाला काय कळत नाही. म्हणजे प्रत्येक वेळी ज्या ज्या वयात आपल्याला काय करायचं ते कळत नाही. आपण विद्यार्थी दशेत आहोत आणि निश्चित विद्यार्थी दशेत आपल्याला जर योग्य मार्गदर्शन मिळालं, योग्य मित्रमंडळी मिळाली तर आपला उत्कर्ष होतो. परंतु काही गोष्टी आपल्याला पालकांच्या किंवा शिक्षकांच्या खटकतात, हे असं नाही पाहिजे, कारण आपल्याला स्वातंत्र्य पाहिजे असतं. तर निश्चित जर तुम्हाला योग्य ट्रॅकवर चालायचं असेल तर निश्चित आपला पालक, आपले मार्गदर्शक यांचं जे म्हणणं आहे, यांचे जे सल्ले आहेत ते सल्ले तुम्ही वेळोवेळी आयुष्यात पाळले पाहिजेत. पहा, एखाद्याला एखाद्याचं कौतुक कसं करायचं आणि त्याच्या पाठीवर थाप कशी द्यायची हे जर शिकायचं असेल तर निश्चित the people education सोसायटीकडून शिकावं. कारण प्रत्येक व्यक्तीला तुम्ही प्रेरणा दिली तर प्रेरणा आणि पुरस्कार यांचं खूप घनिष्ठ नाते. पण तुम्हाला जर प्रेरणा दिली तर निश्चित तुमच्या कामगिरीत बदल घडतो आणि निश्चित तुम्ही आपली कामगिरी उंचावून इच्छित मार्गापर्यंत पोहोचू शकता. ज्या ज्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी आज पारितोषिक मिळालं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचे प्रयत्न, त्यांची चिकाटी, त्यांची साचोटी यांना सर्वप्रथम मी त्यांचे अभिनंदन करू इच्छितो आणि त्या विद्यार्थ्यांचे हे त्या विद्यार्थ्यांनी हे जे यश मिळवलेलं आहे त्या यशात निश्चित त्यांचे पालक आणि त्यांचे शिक्षक यांचा खूप मोठा सहभाग आहे. कारण कुठलंही तुम्हाला पारितोषिक जिंकायचं म्हटलं किंवा कुठलंही तुम्हाला विशेष कामगिरी करायची म्हटली तर निश्चित एक नियोजन लागतं. पहा, नियोजनाशिवाय आपल्याला इच्छित आपल्याला जे इच्छित यश आहे ते मिळत नाही. तर त्या नियोजनात तुमचा पालक आणि तुमचे शिक्षक यांचा महत्त्वपूर्ण वाटा असतो. त्यामुळं येथे उपस्थित यशस्वी विद्यार्थ्यांचे पालक तसेच त्यांचे शिक्षक यांचे सुद्धा मी विशेष आभार व्यक्त करू इच्छितो.
तुलना आपल्याशी झाली पाहिजे. मी मागं काय होतो, आज काय होणार आहे. आपण तुलना दुसऱ्याशी करतो आणि इथंच आपल्याला अपयश येतं. त्याच्यामुळे पा-, सगळ्यात पहिल्यांदा तुलना कोणाशी झाली पाहिजे? स्वतःची झाली पाहिजे. मी गेल्या वर्षी काय होतो, आज काय होणार आहे, आणि हे दृष्टिकोन ठेवा. त्याच्यामुळे ईर्ष्या तयार होणार नाही तुमच्यात. आणि तुलना तुम्ही दुसऱ्याशी केली की ईर्ष्या तयार झाली आणि आपला आयुष्य संपलं. ईर्ष्या आला की आपला आत्मविश्वास डळमळीतो आणि आपला आयुष्य आपण जे पाहिजे ते साध्य करू शकत नाही. त्याच्यामुळे तुलना कोणाशी करायची बाळांनो? स्वतःशी करायची. मी मागं काय होतो, आज काय होणार आहे. मी चाळीस टक्के होतो, साठ टक्के होईल, माझी प्रगती झाली. पंच्याण्णव टक्क्यापेक्षाही माझी प्रगती जास्त झाली. ज्या संस्थेत मी कालही पोस्ट टाकली की अभिमान वाटतो की ज्या संस्थेत माझं शिक्षण झालं त्या संस्थेत प्रमुख अतिथी म्हणून आज मला बोलवलं गेलं. खरंच माझ्यासाठी जीवनातली सगळ्यात मोठी घटना आहे आज. मी यायचो शाळेत येताना सायकलवर यायचो अकरावीला त्र्याण्णव साली, आणि वर्ग शिक्षक होते कांबळे सर. थोडं यायला मिनीनाथ आणि एकनाथ, माझं नाव एकनाथ सर. मी ज्यावेळेस शाळेत यायचो कांबळे सर वर्गात असायचे आणि मी येताना मिनीनाथ आणि मी एकनाथ यायचो. येताना आम्ही वर्गात येताना ती माझी या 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 सत्कार आहे, पाऊस पाणी ठीक आहे का तुमचं, अशी आम्हाला कसं तरी ती वाटायचं. आणि पुढच्या खुर्चीवरती उठायचे, उठा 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 म्हणून साहेब आले बसायला चान्स द्या त्यांना. पुढची पोरं उठायची आणि मागं लावायची, आम्हा दोघाला पुढं बसायचे चान्स द्यायचे. तुम्हाला सगळ्यांना वाटलं असं आमचा अपमान होता, पण आम्हाला तो अपमान कधी वाटला नाही. त्याच्यामुळे काय वाटायचं, पुढची बेंच बघाय बसायची भेटायची आम्हाला. सकारात्मक दृष्टीने पाहिलं पाहिजे. तेच कांबळे सर ज्यावेळेस मी बदलून गेलो, म्हणजे गुरुचं कसं असतं बघा, बदलून गेल्या मी शाळेत सोडून गेलो, गेल्यानंतर ते माझ्या शिवूरच्या पोरांना सांगायचे, अरे तो चव्हाण माहिती आहे तुला, चव्हाण तो माझा विद्यार्थी म्हणायचे, तो इतका अभ्यास करायचा मला, मी असा मारायचो त्याला. अरे शिष्याचं गुरुचं नातं त्या पद्धतीचं असतं. शेटे सर असताना बायोलॉजीचा सात तास शेवटचा असायचा, भूक लागलेली असायची पोटात, त्यांचं इंग्रजी असं डोक्यावरून जायचं त्यावेळेस, आणि मग असं पळून जायचं. ते आत यायला लागले ते दारातून उभं राहायचे, पळून जातच येत नसायचं, तरी पळून जायची गडबड असायची. आणि मग एक दिवस असंच पळून जायला लागलं, टॅबला खालून त्यांनी मला चोपीला असं पळून जाता जाताच धरलं त्यांनी आणि म्हणले तू मास्तर होशील. खरंच मी मास्तर झालो. गुरुचा आशीर्वाद असतो मला.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.